हॅलो, हा बोलतीये. कोण बोलते? तू? तुला काल सांगितलेलं ना परत फोन करायचं नाही म्हणून, तू का परत फोन केलास? याद राख, परत फोन केलास तर तुझी कंप्लेंटच देईन. नॉनसेन्स, युजलेस. ठेव फोन.
नमस्कार मॅडम. हे म्हणजे खरं म्हणजे
धांदरफळे, काहीतरी एक ठरवा.
हो.
नाही म्हणजे की खरं म्हणजे?
तसं नाही, पण तुम्ही बरोबर झळकता हो.
धांदरफळे.
हो.
What do mean आज झळकते? मी नेहमीच झळकत असते. मी नेहमी छान दिसते.
जोक आला. You are right madam, तुम्ही नेहमीच छान दिसता आणि आज तर तुम्ही ब्युटिफुल.
धांदरफळे.
हो.
दिसता का दिसता, मी आहे. युजलेस.
काय रे, काय झालं तुझा दोस्त? हा इथे पहिले असते असते पडल्यात, किती जोड आहे, कोण साफ करणार? युजलेस.
किती आहे रस्ता रस्ते पडले, काय झाले? हे झाले युजलेस. यायला. काय मॅडम, इकडे या. माझी जरा सेल्फी काढा की, परवाची राहिली तिच्या आईला.
रील बनवायची ना?
हा, रील बनवाय.
मग मी करते तसं करायचं.
हा मॅडम, दुसरी करावं, ही नको.
असं काय?
माझ्या पाठवा.
अरे
हा.
करा ना.
हो.
Good morning madam.
Good morning Deshinkar.
काय महादेवा, काय चाललंय?
आयला हा ना, आज दिवशी
ट्रॅफिक जाम असेल.
नाही तर मी घाबरात.
जाऊ दे रे माझ्या, निदान उशिरा येण्याची नवीन नवीन कारणे तर निघतात.
कर. काय धाकदार फळे.
हो हो.
हो हो, काय काळजी करीत असतात ते मॅडम. बर मॅडम, ती परवाची जॅक्सन टॉलरमेंट सनची फाईल आहे की काल टॅलीवर होता ना?
हा? हो, ठीक आहे.
हा, तेव्हा आहे.
ए महाद्या,
हा.
ये इकडे. हे पेपर्स घे आणि दे त्यांना. आणि जरा क्विक काय, नेहमीप्रमाणे लेट नको.
हा ना.
झालं. महादेवा, अरे तुला किती वेळा सांगितलंय की माझं नाव ह ना देशिंगकर आहे म्हणून, हाना नाही.
सगळी स्टाफ वाली तुम्हाला हानाच म्हणतात ना.
म्हणून काय हाना? हा? अरे हरी नारायण देशिंगकर, न न बाणाचा नव्हे, नळाचा.
आता तुमच्या एवढं मराठी जर माझ्या अस्कलीत असतं तर शिपाई कशा पाहिजे झालो असतो?
हा.
तुमच्या जागेवर असतो का जंटलमॅन सारखा?
अरे महाद्या, जंटलमन नाही रे, जंटलमन.
हो.
हम्म.
काय
ए, ऑफिस मध्ये शिवाय नाही द्यायच्या.
हो रे, ऑफिसमध्ये शिव्या द्यायच्या नाहीत बरं का. काय तू तू
चुकलो देवा.
चुकलं काय चुकलं? युजलेस.
बरं, हे पत्र घ्या, ते पद्मिनी मॅडम दिलंय.
हा,
काय ते बोलते काय अँडरसन काहीतरी ते.
आलं आलं लक्षात. महादेवा,
काय होत
अजून इनोवा आली नाही?
येईल का नाही ते बी शंकाच आहे.
हा?
का रे, काय विशेष?
अहो टेन्शन लेकीच्या ऍडमिशनला प्रॉब्लेम आहे.
कसलं रे?
दोन चक्कर कमी पडल्यात ना. सकाळी पेपर रोज उठीला उठल्यापासून सारखं घ्याव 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 चाललंय.
अरे
त्या मेडीवर टापरत्यात, त्या बेबीवर टापरत्यात.
अरे बापरे, आज जरा अवघडच दिसतोय प्रकरण.
आपण तुम्ही कशा पाहिजे एवढं अस्वस्थ होताय?
नाही रे, मी कशाला असं तू असंच आपलं.
ओ देशिंगकर, आपण नाही जास्त अंगाला लावून घ्यायचं हा.
हा.
आधी ते कमी टेन्शन आहे. आपण भलं आणि आपलं काम भलं. ही मोठ्यांची दुखणी परत कशाला?
त्या म्हणतात तेही खरंच आहे म्हणा.
पण नकोच त्या.
नग नग, अहो तेवढा विचार आणि तेवढी पळापळ करायला साहेबासारखाच माणूस पाहिजे. आता तुमच्या आमच्यासारख्याच काम आहे, टेन्शन तर जायचं आहे का अटॅक बिटॅक घेऊन.
हा म्हणतो तेही खरंच आहे म्हणा. इतक्या वेगवेगळ्या लोकांना भेटायचं, त्यांच्यासोबत संभाषण करायचं, त्यांना ऍडजस्ट करायचं, म्हणजे एऱ्या गबाळ्याचं काम नाही बरं का.
पण काय पण म्हणा ना, तुम्ही साहेबांनी लय घाबरता बघा.
हम्म.
फुकटच्या पागडी नका.
छे, काहीतरीच काय, हे काय घाबरत वगैरे नाही काय. मला फक्त त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे बस.
का तरी आपली भीती आहे म्हणा की.
आदर कमी, भीती जास्त.
मॅडम, तुम्हाला म्हणून सांगतो.
काय?
अण्णा, सांगू का?
हा. काय?
अहो, या इकडे.
सांगा ना.
काय झालं तुम्हाला सांगतो. गेल्या वर्षी कंपनीच्या वर्धापन दिनाला मी तयार केलं. आपल्या कोणत्या नसेल कंपनीचा वर्धापन दिन, कुठं हळदुच्या, कुठं शाल नारळान, गाडीवरच चाललो होतो.
हा.
हे आपलं वाटेत हाणा भेटलं, बसची वाट बघत उभं. मी म्हणलं बसा. तसं ते बसलं.
ते व्हय.
हा, पुढं चौकात जसा गेलो तशी साहेबाची गाडी आडवी आली.
सांग सांग. हम्म.
हे आपली इनोवा. साहेबानं गाडीच्या काचा बिचा खाली गेल्या आणि मला विचारलं, ए कुणीकडे चालला? मी साहेबांना म्हणलं, साहेब हे अशा नासे नाशा नासे एवढ्यासाठी मी चाललो. साहेबांना परत विचारलं, मग एकलाच? आता मी म्हणलं एकलाच नाही साहेब, माग आणायचे की. आणि माग वळून बघतो त्याचा आणा गायब.
मजा आहे हा.
पण नक्की हाणा देशिंगकर गेले कुठे?
अहो, तुम्हाला म्हणून सांगतो मॅडम, साहेबांची गाडी चौकात पाहिली आणि धडकीच भरली माझ्या छातीत.
हा?
आणि हा बादल याची टू व्हीलर घेऊन तो इनोवाच्या पाठीमागेच चालला होता.
मग?
मग काय, मग हा इनोवा जवळ पोचायच्या मी मागच्या मागे उडी मारली, अगदी चालत्या गाडीवरून.
एकदम झकाट.
आणि गंमत अशी होते की साहेब नेहमी मलाच गाठतात हो खिंडीत. ते म्हणतात ना, भीत्या पाठी
ब्रह्मराक्षस.
Good morning sir.
Saheb good morning.
देशिंगकरांना पाठवून दे. अरे देशिंगकरांना पाठवून दे. आणि हे बघ, त्या मिस पडगमकर त्यांनाही बोलवलं म्हणून सांग.
हा ना साहेब,
मला
होय म्हटलं देशिंगकरांना पाठवून दे.
ठीक आहे, आलो. महादेवा,
हा
मूड तर ठीक आहे ना?
काय बी कळून झालंय, एकदम जोशातच होते.
हा
म्हणाले देशिंगकरांना पाठवून दे. कसं आवडतं माझ्या स्वप्नात.
हो, जा.
अरे जावा ना.
ओ देशिंगकर, घरी काही कळवायचंय का?
हॅलो हॅलो जनार्दन, जनार्दन जगताप. हम्म. अरे काय तुम्ही समजता काय स्वतःला? हा, Who are you? हा हा, असं म्हणजे तुम्हाला काम धंदे आणि आम्ही रिकाम टेकडे आहोत काय? हा, किती वेळा फोन करायचा तुम्हाला? अरे आठवड्यातून एकदा भेटायचं सोड, पण एक कॉल तुम्हाला रिसिव्ह करता येत नाही. हा, आपलं काय ठरलंय? हा, मग तुम्हाला दंड केला पाहिजे आता, दंड. हा, येस येस. हा, आता दंड द्यायला तयार राहा. हा, येत्या सॅटर्डेला. हा, अर्थात बाकीची भूतही बसवणार आहे मानगुटीवर. हं? अरे जनार्दन, काय हा? उद्योगपती झाला म्हणून काय मित्रांना विसरलास काय? हं? अरे कालपासून तुला फोन करतोय, तुझा फोन लागत नाहीये. कधी स्विच ऑफ सांगतोय तर कधी आउट ऑफ रेंज. काय घरी सांगून ठेवलंय काय की मित्रांच्या आलेले फोन घ्यायचे नाही? बरं ते जाऊ दे. हां, आहेस कुठं तू? हं. अच्छा, हां, म्हणजे मी मेहताना सांगूनच ठेवलेलं होतं की ही कन्साइनमेंट माझ्या मित्रालाच मिळायला हवी. हां, झालं ना ते? हां, मार्गी लागलं ना आता? हां, मग काळजी करायचं सोडून दे रे. हां, अरे आफ्टर ऑल मित्र कशासाठी असतात? हं. बरं ते जाऊ दे. माझं तुझ्याकडे एक काम होतं. हां हां, अरे आपली छकुली रे. तुम्ही बसा. तुला नाही रे. अरे शरीर आपली. हं. अरे ती MBBSच्या ॲडमिशनसाठी ट्राय करते. हां, कॉलेज ठरलं तुझं. हां, पण आता या कामासाठी मला तुझी मदत हवी आहे. हां हां, येस येस. हां हां हां, तू असला म्हणजे काही काळजी नाही. हं. हां, लक्षात आलं ना? चल. हां हां, मी तुला नंतर कॉल करतो. चल बाय.
हा, तर मग देशिंगकर.
Yes sir.
तुमचे कालचे रिपोर्ट्स मी चेक केले.
हां,
तुमच्या कालच्या रिपोर्ट्समध्ये मला 11 चुका सापडल्या. 11 मिस्टेक्स. ही अतिशय शर्मेची आणि खेदाची गोष्ट आहे देशिंगकर.
त्याचं काय साहेब, सर, माझं त्याच्याकडे लक्ष होतं, पण झालं असं की
हम्म. मग? हा, तुमचा फोन वाजतो.
हा
तुमचा सेलफोन वाजतोय.
सर, हेड ऑफिसवरून आलेल्या मूळ रिपोर्ट्समध्येच थोडीशी गडबड होती सर.
हम्म. गडबड?
हां,
व्हॉट गडबड?
मी सांगतो. कोलते अँडरसनच्या 2015च्या रेशोप्रमाणे ही फिगर चुकीची आहे सर. मी याची खात्री केली आहे, माझ्या लक्षात आलंय की हे, म्हणून तर हे पेपर पुढे पाठवू शकत नव्हतो sir.
Yes sir, he is right. हे हेड ऑफिसकडून आलेले पेपर्स आणि ह्या मिस्टर देशिंगकरांनी काढलेले क्युबिकल.
म्हणून तर हे पेपर्स पुढे पाठवू शकत नव्हतं सर. आणि झालं असं की काय,
तुमचा फोन घ्यावा आधी.
हा
फोन.
मी पाहिलं होतं सर.
काय?
फोन रिपोर्ट चेक केले होते, पण
हा? पण रिपोर्ट्स मधल्या झालेल्या चुका दुरुस्त करायची जबाबदारी कोणाची देशिंगकर?
आपटेंची, पण ते रजेवर आहेत सर.
येस सर, आपले मेडिकल लिव्हर आहेत सध्या.
हा.
मग त्यांचं काम तुम्हाला करायला कमीपणा नाही का?
नाही सर, मला कसला कमीपणा.
देशिंगकर, फोन कट करू नका. एक तर आलेला फोन घेत जा, नाही तर ऑफिसमध्ये फोन वापरत जाऊ नका. आता माझ्या तोंडाकडे काय बघताय? तो फोन घ्या आधी.
हो. हॅलो,
काय हो तुम्ही किती वेळा लावायचा फोन तुम्हाला?
कोण?
अहो, जिने तुमच्या नावाने मंगळसूत्र बांधले ती तुमची बायको मी बोलते.
राधिका, तू?
हम्म.
हा नंबर कोणाचा आहे?
शेजारच्या जोशी वहिनींचा. माझ्या फोनमध्ये बॅलन्स का बरं आधी?
अगं, एवढं करण्यासाठी फोन केलास? हा, मग मी कामात असतो ना, तुझं काय मध्येच?
नाही हो. सकाळी बाई तुम्ही धावपळ करत गेलात आणि मला बाई काळजी वाटू लागली तुमची.
हा? राधिका, मी ऑफिसला जातो, युद्धावर नाही.
हम्म. तरी पण वेळेत पोहोचलात ना तुम्ही?
हो हो हो, पोचलो पोचलो, वेळेवर पोचलो.
आणि गडबडीत डबा विसरला तुमचा.
डबा विसरला?
आता
विसरला असेल, उशीर झाला होता ना खूप.
तुम्ही बाई उपाशी राहू नका, नाहीतर तुमची बाईची एकादशी.
हो
तुम्ही काहीतरी खा ना बाहेर.
हो हो, खातो खातो, कॅन्टीन मध्ये खातो. हा हा, काय?
अहो तुम्ही म्हणाला होतात ना स्वस्त आहे तिथे राईस प्लेट म्हणून.
हो आहे काहीतरी 40-50 रुपये.
पण शेवटी घरचं ते घरचं, घरच्या अन्नाची चव येणार आहे का त्याला?
हो हो, बरं आता ठेवू का फोन?
अहो पिंकी गेली शाळेला.
हा, गेली का? हा,
आणि सोन्याचा हट्ट चालला होता, शाळेत जाणार नाही म्हणून.
काय गेला ना तो पण?
तर घरात बसून काय करणार होता?
हा,
हो झालं का?
आता हे काय मध्येच?
अहो शेजारच्या जोशी वहिनी, त्यांचा आहे ना फोन, माझ्या फोनमध्ये बॅलन्स टाका बरं आधी.
हा,
उगाच कोणालाही मागायला लागतोय फोन.
बर बर, मारतो बॅलन्स. जोशी वहिनींचा फोन आहे ना, वेळ किती होतोय बघू. हा, देऊन टाक त्यांना.
बर ठेवते हा फोन.
हो हो,
संध्याकाळी लवकर घरी या.
येतो.
एक गंमत आहे.
गंमत. हॅलो हॅलो हॅलो, गंमत. मी प्रयत्न करेन सर यापुढे चुका टाळण्याचा.
मिसेसचा फोन होता.
रिपोर्ट आजच्या आज बनवतो सर.
काय डबा विसरला?
विसरला? पण यापुढे अशा चुका होणार नाही याची दक्षता घेईन सर.
अहो काय देशिंगकर, किती गोंधळ करता तुम्ही हो.
Sir
अहो तुमचं नाव देशिंगकर ऐवजी गोंधळेकर असायला हवं होतं.
yes sir,
Deshingkar, अहो तुम्हाला उशीर झाला म्हणून आम्ही काय फासावर चढवणार आहे का?
yes sir.
Deshingkar, मला माहिती आहे तुम्ही लांबून येता, तुम्हाला दोन दोन वेळा बसेस बदलाव्या लागतात. त्यापेक्षा तुम्ही असं का नाही करत?
काय
तुम्ही गाडी का नाही घेत?
गाडी भीती वाटते सर
भीती कसली?
ट्रॅफिकची. अपघात असा माझ्या डोळ्यासमोर घडला सर. तडफडणाऱ्या मनुष्याला उचलायला एक मनुष्यच दजावला नाही. खाली माणुसकीच उरली नाही सर.
मग नकोच तुम्हाला गाडी,
हो ना.
कारण गाडी असली तरी तुम्हाला उशीर होणारच.
उशीर तो कसा?
हां, कारण गाडी असली तरी गाडी वेळेवर चालू होणार नाही, ऐन वेळी पंक्चर होणार, नाहीतर त्याचं पेट्रोल संपणार, त्या दांदरफळीसारखं.
नाही सर, तो दादरफळे आणि मी.
देशिंगकर, अहो मागच्या आठवड्यात तुम्ही इतक्या वेळा उशीर आलात. मी काय बोललो तुम्हाला? आपल्या ऑफिसमध्ये लेटमार्क, थंब अशी काय पद्धत आहे का?
नाही सर, पण
आता बाकीच्या ऑफिसमध्ये जाऊन बघा, बायोमॅट्रिकला थंब चेक करून लेटमार्क लिहितात आणि 3 लेटमार्क झाले की एक सक्तीची कॅबिन लिहितात. अहो देशिंगकर, आम्ही तुम्हाला इतक्या सवलती देतो, त्या बदल्यात तुम्ही आम्हाला काय देता?
सर,
हा आत्मचिंतनाचा विषय आहे देशिंगकर, जरा विचार करा याच्यावर. तुम्ही जाऊ शकता.
हरिनारायण देशिंग, तुमच्या आमच्यातला एक पांढरपेशा मध्यमवर्गीय. कुटुंब आणि समाज या दोन संस्थांशी समतोल साधताना त्रेधा त्रिपुरी उभा.
कुठेतरी चुकणारा, कुठेतरी सावरणारा, निग्रह लोकांच्या भरोक्यात आपलं स्वत्व जपणारा.